मारकडवाडी गाव हे सध्या राज्यात चर्चेत आहे आणि या ठिकाणाहून ग्रामस्थांनी मागणी केली होती की बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या आणि तसा प्रयत्न देखील झाला होता. आपल्यासोबत अ, भाजपाचे काही समर्थक आहेत, त्यांनी या ठिकाणी अ, भाजपचे राम सातपुते असतील किंवा फडणवीस असतील यांचे पोस्टर बॅनर या ठिकाणी लावलेले आहेत. काय म्हणणं आहे आपल्या गावचं आणि सातत्य इथून एक मागणी पुढे येताना दिसते की बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या किंवा मतदान घ्यावं असा प्रयत्न देखील झाला, तर आपलं काय म्हणणं आहे?
नाही नाही ई एमवर इथं अजिबात घोटाळा झालेला नाही. ह्यांचं फक्त त्यांचं चार मारकडवाडी असं गाव निवडलं त्यांनी की चार पुढे ई एमवर घालवायचं, पूर्ण मतदान करून घ्यायचं. इथं त्यांनी दहा बोकडं अगोदरच्या दिवशी ठेवली ती दुसरी दिवशी मतदान घ्यायचं असं त्यांचा प्रयत्न होता. प्रयत्न तसा आमचा क- निषेध होता पूर्ण गावाचा. आणि त्यांनी पूर्ण तालुका आणून इथं गावात बसविला होता पूर्ण. आमदार साहेब स्वतः मुक्कामी होते इथे आणि दबाव टाकून लोकांकडनं मतं करून घ्यायची आणि ही फक्त ई एम मशीनवर आणायचं आणि ही पूर्ण राज्यात गाडवायचं असा त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण ई एम तसं काही घोटाळा झालेला नाही. त्यांनी बॅलेट पेपरवर म्हणतात, बॅलेट पेपरवर पूर्ण गावाची तयारी आहे.
अ, असं असलं तरी मग प्रशासनाने अ, त्यांना मान्यता दिली नाही. बॅलेट पेपरवर अ, इथे मतदान करण्याचा देखील प्रयत्न झाला पण तसं झालं नाही.
नाही नाही पूर्ण तो गावच अ, विस- पूर्ण विरोधात आहे. चार अ, पुढारी म्हणजे पूर्ण गाव नसतं, पूर्ण धनगर समाजाचं गाव आहे आणि इथं पूर्ण गाव ते चार पुढाऱ्याला फक्त उचलतंय आणि ई एम ई एमवर इथं दाब टाकून दबाव टाकून लोकांकडनं मतं करून घेऊ आणि फक्त देशात ती पॅटर्न लाभवायचा आहे मारकडवाडी, असं इथं काहीच घडलेलं नाही. पूर्ण ती म्हणते सगळं चुकीचं आहे. ई एमवर इथं पूर्ण मतदान बरोबर झालेलं आहे.
अ, या ठिकाणी शरद पवार देखील आलेले आहेत. तर आपण या ठिकाणी आता या सभास्थळी का किंवा या कार्यक्रमाच्या ठिकाणी अ, फडणवीस साहेबांचे बॅनर देखील आपण या ठिकाणी अ, लावला असल्याचं दिसते. आपण देखील त्यामध्ये होता.
ते दडपशाही करण्याचा प्रयत्न केला केला जात आहे. मुख्यमंत्र्यांचा शुभेच्छाचा बॅनर तो लावलेला होता. आम्ही विकास कामाचे बॅनर लावले त्या गावात आम्ही त्याचा दडपशाही करण्याचा प्रयत्न बाहेरचे गावातले गुंड अ, पुढारी लोक येऊन आमच्या दडपशाही करत गावातल्या लोकांवर करत केलं आहे.
काय पण इथे असा प्रयत्न देखील झाला की बॅलेटवर निवडणूक किंवा मतदान करण्याचा देखील प्रयत्न झाला.
नाही नाही मतदान झाला पण तो अ, गावकऱ्यांना मान्यच नाही. गावातील चार पुढारी उठले म्हणजे सगळे गाव होत नाही ना. चार पुढाऱ्यांचा तो निर्णय होता फक्त. गावातील जनता सगळे अ, रामभाऊच्या पाठीमागे आहे पहिल्यापासून आणि ते बॅलेट पेपर म्हणतात, बॅलेट पेपरवर सगळं गाव घ्यायला तयार आहे. इथून पुढं आत्ता एक हजार तीनचं ले- अ, मतदान पडलेलं आहे रामभाऊंना, आता दीड हजार पडेल शंभर टक्के.
रामभाऊ सातपुते साहेबांचं काम बोलतंय. काम इतकं आहे की अ, गावात आमच्या एक चिमटभर मुरुम कोणी टाकलेला नाही, एक पाटी मुरुम कोणी टाकलेला नव्हता. टोटल डांबरीकरण सगळं झालेलं आहे. वशामारती असेल कुठं बी सगळं टोटल टोटल काम केलेलं आहे. आणि लाडक्या बहिणीमुळं रामभाऊ सातपुतेला जास्त मतदान मिळालं. आणि जी माणसं लोक आमच्या मागं आहेत, म्हणजे भाजपच्या मागं आहेत, ही पहिलापासून गाव भाजपचं आहे.
ही म्हणतात राष्ट्रवादी, राष्ट्रवादी अजिबात नाही. उत्तम जानकर ही पहिलं भाजपचं माणूस होतं, त्याच्यामुळं त्यांना एवढं फरक पडलेला आहे, दुसरं काही नाही.
आपल्यासोबत आणखीन काय ग्रामस्थ आहेत त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. अ, काका काय नाव आहे आणि इथल्या ग्रामस्थांची एक मागणी पुढे येताना दिसते की बॅलेटवर निवडणुका घेण्यात याव्या आणि मतदान करण्याचा देखील प्रयत्न झाला होता,
अहो, मतदान करण्याचा प्रयत्न, मतदानाला लोक जी सातपुत्याला मतदान देणार होती ती लोकं आलीच नव्हती, बाहेरचीच लोकं आलेली होती. आणि मतदान ही कर जे राम सातपुत्याला जे मतदान झालं आहे ती लोकं आलीच नव्हती मताला. आणि जर खरंच मतदान व्हायचं तर कशा बी जनता तयार आहे ना मतदान करायला, त्यांना शासकीय नियमाप्रमाणे जनता तयार आहे मतदान करायला. अशा डुप्लिकेट मतदानावर कशी मतदान करतील जनता?
पण ई व्ही एम मशीनमध्ये घोळ झाला असल्याचं
अहो, ही चुकीचं आहे, चुकीचं आहे. ही ई व्ही एम मशीनचा दोष नाही, कारण जनता पूर्ण पुढारी फक्त चार त्यांच्या मागं आहे, ती जनता पूर्ण सातपुत्याच्या मागं आहे. का सातपुत्याने भरपूर कामं केली, रस्तं केलं, रस्तं नव्हतं, सगळं व्यवस्थित केलं.
काय सांगाल तुम्ही?
हे रामभाऊ सातपुते यांना जे मतदान झालेलं आहे मारकडवाडी गावातून, हे दाबण्याचा प्रयत्न करतायत हे लोक. आता आम्ही मुख्यमंत्री झालेला देवेंद्र फडणवीस यांचा बॅनर लावलेला आहे शुभेच्छाचा, तो बॅनर झाकण्याचा प्रयत्न केला. हे बाहेरचे पुढारी आलेले आहेत ना, उत्तम जानकर यांचे, फोंडशिरसचे जे पुढारी आहेत त्यांनी झाकण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला दमदाटी करतात तिथं. हागा मोतायचं बंद करेल म्हणतात तुमचं इथं आम्हाला. एवढी यांची दादागिरी. दोन नेते एकत्र येऊन यांना मतदानाचा लीड मिळाला नाही माळशिरस तालुक्यातून, म्हणून यांनी कुठलं तरी गाव शोधायचा प्रयत्न केला होता आणि ते गाव शोधलं म्हणजे मारकडवाडी शोधलं यांनी. आणि ह्याच मारकडवाडीमधून एक हजार तीनचं लीड आम्ही रामभाऊ सातपुते यांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे ह्यांना ही समजा आक्रोश झालेला आहे. रामभाऊ सातपुते यांची मारकडवाडी गावामध्ये एकवीस कोट एकोणनव्वद लाख रुपयाची कामं झालेली आहेत आणि त्या कामाच्या विकासावर मारकडवाडीची जनता रामभाऊ सातपुते यांना मतदान केलेलं आहे आणि लाडक्या बहिणींनी सुद्धा रामभाऊ सातपुते यांना मतदान केलेलं आहे मारकडवाडीमधून.
काय सांगाल तुम्ही? इथे आता ई व्ही एम म मशीनवर देखील संशय घेतलेला आणि बॅलेटवर मतदान करण्याचा प्रयत्न देखील झालेला आहे, तर ग्रामस्थ म्हणून काय तुमचं म्हणणं आहे?
आता तसं बघायला गेलं तुम्ही त्या दिवशीचं कॅमेरा चेक करा, गावातील जनता किती होती मतदानाला आलेले, फक्त पन्नासच्या आसपास असेल, बाहेरगावची सगळी होती. आणि आत्तासुद्धा तुम्ही बघा एक शंभरपेक्षा जास्त लोक नाहीत, फक्त बाहेरगावचीच लोक आहेत ते. आणि ही कसं होतं आहे, जी सर्वसामान्य जनता आहे ना त्यांना पुढाऱ्यांना आम्हाला काय घेणं देणं, आमची कामं होण्याशी मतलब. तशी रामभाऊ सातपुते यांनी कामं केलीत या, त्यामुळे आम्ही सर्वसामान्य जनता ही रामभाऊ सातपुतेच्याच पाठीमागं आहे.
काय सांगाल काका, किती वर्षापासून मतदान करताय?
मी एकोणीसशे नव्वदपासून मतदान करतो.
मग आता ही तुमचं गाव एकदम राज्यात चर्चेला आलेलं आहे,
होय गे, आलं आहे की चर्चेला. हे कशामुळं आलं आहे तर हे काय हे आता हे ballot paper आणि मग मशीन आणि हे काढलं आहे म्हणून आलं आहे चर्चेत.
काय तुम्हाला काय वाटतंय, मशीनमध्ये घोळ झाला असं वाटतंय का?
नाही नाही, मशीनमध्ये घोळ नाही. एकोणीसशे नव्वदपासून मी मतदान करतो आणि ही एकोणीसशे नव्वदपासून आकडेवारी काढा, भाजपचंच मतदान या गावातनं भाजपला जास्त मतं होते ते.
पंचायत समितीला असू दे, झेडपीला असू दे, आमदारकीला असू द्या, प्रत्येक वेळेस भाजपला जास्त मत आहे या गावातलं. ही बोलत्यात आहे, त्यांना सुद्धा आम्ही मतं मागच्या वेळेस केले ते. स्वतः जानकर साहेबाला आम्ही चौदाशे मतं दिली ती या गावातनं, ती त्या टायमाला आमच्याकडे होतं. आता ती मोहिते पाटलाच्या साईडला आहे तर आम्ही सातपुते साहेबाच्या साईडला आहे. आम्ही भाजपला जाग्यावर ठाम आहे. मागच्या वेळेस आम्ही सोडलं होतं का तर मोहिते पाटील भाजपकडे होतं म्हणून आम्ही इकडं होतं. ही गाव मोहिते पाटील विरोधक गाव आहे. असं काय चेअरमनचं काय ह्यात नाही, चेअरमनला विरोध नाही, काय नाही. चेअरमन दुसरीकडे गेल्यामुळे जनता जाग्यावर भाजपला राहिली.
होते आपल्यासोबत भाजपाचे कार्यकर्ते आणि यांनी या ठिकाणी बॅनर देखील लावलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या अभिनंदनाचे बॅनर असतील किंवा राम सातपुते यांनी का विकास काम केलेले याचे बॅनर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि या भाजप कार्यकर्त्याचं असं म्हणणं आहे की ई व्ही एम मशीनमध्ये घोळ झाला नसल्याचं या ग्रामस्थांचं किंवा भाजप कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Markadwadi, Malshiras, Solapur.